छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीने पूर्व भागात असणाऱ्या पद्मशाली चौकी येथे श्रीराम जन्मोत्सव 2025 उत्साहाने साजरा करण्यात आला. या जन्मोत्सवानिमित्त आमदार देवेंद्र कोठे यांनी श्रीराम मंदिरास 1 कोटींचा निधी मिळवून देण्याचं जाहीर केलंय.
रविवारी संपूर्ण देशामध्ये श्रीरामनवमी उत्साहाने साजरी होताना दिसून आली. सोलापुरातही श्रीराम जन्मोत्सव उत्साहाने साजरा होताना पाहायला मिळाला. पूर्व भागात असणाऱ्या छत्रपती भोसले राजे प्रतिष्ठानच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव 2025च्या वतीने पद्मशाली चौक येथे श्रीराम नवमी साजरी करण्यात आली. यावेळी सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आवर्जून उपस्थिती लावली. त्यांच्या हस्ते श्रीरामांचे पूजन व आरती करण्यात आली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे बोलताना पूर्व भागात असणाऱ्या राम मंदिराच्या विकासासाठी व सभा मंडपासाठी 1 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा सर्वांसमोर केली. या घोषणेनंतर जय श्रीरामच्या घोषणेने सारा परिसर दणाणून निघाला. कार्यक्रमासाठी महिलांनी आणि तरुण वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. महापूजन झाल्यानंतर सर्वांसाठी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती राजे भोसले प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणआबा भोसले, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, वंदना भिसे, बाळासाहेब भोसले व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष श्रीयुत भोसले मामा यांच्या वतीने, लक्ष्मणआबा भोसले व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव 2025 आज पद्मशाली चौक या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व माजी नगरसेवक, सर्व सन्माननीय पदाधिकारी, तसेच प्रभू श्री रामचंद्रांवरती भक्ती असलेले सर्व श्रीरामांचे भक्तगण, सर्वप्रथम सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज संपूर्ण सोलापूर शहरच नाही तर भारत राष्ट्रामध्ये सर्वत्र श्रीरामनवमी अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात साजरी होत आहे. 550 वर्षाचं स्वप्न श्रीराम मंदिराचं देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या माध्यमातून साकार झालेलं आहे. आज आपल्या शहर मध्य विधानसभामध्ये जे पूर्व भागातील सर्वात मानाचं असलेलं श्रीराम मंदिर जे आहे त्याच्या विकासासाठी त्या ठिकाणी सभा मंडप असेल, सांस्कृतिक सभा केंद्र हे असेल, भवन असेल, याच्यासाठी आजच श्रीरामनवमीच्या शुभदिनी आपण 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा केलेली आहे. हे निश्चितच तुम्हाला सर्वांसाठी अतिशय भाग्याची अभिमानाची बाब आहे. मी निश्चितच आगामी काळात आपल्या सर्व राम भक्तांना अभिप्रेत असलेलं कार्य माझ्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात करण्याचा विश्वास आपल्याला देतो आणि पुनश्च एकदा सर्वांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा देतो.